वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेची बैठक परळी येथील चमेरी रेस्ट हाऊस येथे घेण्यात आली. सदर बैठकीस संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय घोडके, परिमंडळ अध्यक्ष अभयराज कदम, मंडळ अध्यक्ष शामराव सोनटक्के, नितीन दहातोंडे, अमोल स्वामी, गोविंद मुसे, विजय तावरे, कृष्णकुमार केंद्रे, शेख रफिक, पंकज भागवत, कैलास आतमवार, केशव मुंडे, सुरेश गित्ते, संतोष पुदाले, सागर तांबे, बोधिराज सोनवणे, श्याम जाधव, महेंद्र कांबळे, आकाश कळसे, कपिल कांबळे, अकबर जलील चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी परळी येथील कॉन्ट्रॅक्टर ओमप्रकाश शिंदे यांच्या वतीने केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय घोडके यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय घोडके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना ही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारी संघटना असून प्रशासनामध्ये बहुजनांची माणसं असणे काळाची गरज असून मागासवर्गीयाचा आरक्षणाचा बॅकलॉग भरण्यासाठी संघटनेचा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा चालू असल्याचे ते यावेळी म्हणाले. पाहूया.
जय भीम. मी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचा केंद्रीय अध्यक्ष म्हणून गेल्या दहा वर्षापासून कार्यरत आहे. या संघटनेमध्ये जवळपास बावीस ते पंचवीस हजार सभासद संख्या आहे आणि ह्या संघटनेमध्ये वर्ग एक ते वर्ग चारपर्यंत म्हणजेच अतिरिक्त कार्यकारी अभियंता ते ज्युनियर टेक्निशियन हा सभासद होऊ शकतो. आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून संघटनेचं जाळं महाराष्ट्रभर आपण पेरलेलं आहे व हे केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये जे फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा या राज्यामध्ये रोवण्याचं काम मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेने केलं आहे. आपण पाहिलं असेल या महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन इन प्रमोशनच्या संदर्भामध्ये Vijay Ghogre versus government of Maharashtra he case supreme कोर्टामध्ये मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आम्ही हाय सुप्रीम कोर्टामध्ये ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग असतील, डॉक्टर के एस चव्हाण असतील. आणि विशेषतः सांगायचं म्हणजे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेने केंद्रीय कार्यकारिणीमध्ये निर्णय घेतला की रिझर्वेशन इन प्रमोशनचे जे बेनिफिशरी आहेत एकोणतीस बारा दोन हजार सतरापासून तो पंचवीस पाच दोन हजार चार माननीय नामदार सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना रिझर्वेशन इन प्रमोशन हा कायदा लागू झाला. तदनंतर दोन हजार पाच ते दोन हजार सतरापर्यंत या याचे बेनिफिशियरी बेनिफिट होत होतं, परंतु विजय घोगरे या यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस टाकली, सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये केस टाकली. तदनंतर हायकोर्टातून मॅटमध्ये गेली. मॅटमध्ये एक वर्ष त्यांना रिप्लाय देण्यास सांगितलं, परंतु त्यांच्याकडून झालं नाही. कोणत्या संघटना या न्यायालयात गेल्या नव्हत्या, परंतु मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना हायकोर्टामध्ये पार्टी झाली आणि मनोज गोरकेला हे आणि डॉक्टर के एस चव्हाण यांनी ही केस लढल्यानंतर दोन वर्सेस एक म्हणजे दोन्ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंट झाले आणि थर्ड जजनी निर्णय दिल्यानंतर टू वर्सेस एक झाली. आणि म्हणून आपण सुप्रीम कोर्टामध्ये पद्मश्री इंदिरा जयसिंग, ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग यांना आपण पाचारण केलं आणि त्यानंतर आता शेवटच्या स्टेजमध्ये ही केस आहे. त्याचा निर्णय सहा जूनला लागणार होता, परंतु त्या जजची निवृत्ती झाल्यामुळे तो निर्णय लागला नाही. पण भविष्यामध्ये मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेने केलेला संघर्ष, न्यायालयीन लढाई याचं बेनिफिशरी राज्यामधील सार्वजनिक बांधकाम खाते असेल, मंत्रालय असेल किंवा जे स्टेट गव्हर्नमेंटचे ज्यांचे एकावन्न टक्के शेअर शासनाचे आहेत अशा कंपन्यांना याचा नि फायदा नक्कीच होणार आहे आणि आम्हाला खात्री आहे. आम्ही गेल्या रिझर्वेशन इन प्रमोशनच्या संदर्भामध्ये दिल्ली येथे एक दहा हजार लोकांचं आंदोलन केलं होतं आणि आंदोलन केल्यानंतर आम्ही माननीय प्राईम मिनिस्टर साहेबांना निवेदन दिलं की रिझर्वेशन इन प्रमोशनच्या संदर्भामध्ये मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचं आम्ही नेतृत्व करतोय, आम्हाला चर्चेला पाचारण करा. तर त्यांनी सांगितलं की ह्या देशामध्ये कामगार संघटना बारा आहेत, अपेक्स बॉडी म्हणतो त्यांना, तेरावी आपली संघटना मान्यता प्राप्त नाही आहे. म्हणून आम्ही प्रयत्न चालू केले. त्यानंतर आमच्या लक्षात आलं, त्यांनी तीन क्रायटेरिया सांगितले. पहिला का क्रायटेरियामध्ये चार इंडस्ट्री असायला पाहिजे, पॉवर सेक्टर is industry, जिल्हा परिषद इंडस्ट्री, गवंडी कामगार इंडस्ट्री, महानगरपालिका इंडस्ट्री, टेलिकॉम डिपार्टमेंट इंडस्ट्री. म्हणजे पहिला क्रायटेरिया आम्ही फुलफिल केलेला आहे. दुसरा क्रायटेरिया होता की चार राज्यामध्ये तुमच्या कामगार कामगार संघटना असायला पाहिजेत, स्वतंत्र मजदूर युनियनला ॲफिलेटेड. तर आम्ही एकोणीस राज्यामध्ये आमच्या कामगार संघटना इंडिपेंडंट लेबर युनियनला ॲफिलेटेड झालेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य, एक दुसरा क्रायटेरियासुद्धा आम्ही फुलफिल केलेला आहे. आणि तिसरा क्रायटेरिया म्हणजे पाच लाख मेंबरशिप असायला पाहिजे. आम्ही लेबर कमिशनरकडं साडेतीन लाख मेंबरशिप नोंदणी झालेली आहे आणि आमचं ह्या वर्षामध्ये टार्गेट आहे की पाच लाख मेंबर करायचे आणि पाच लाख मेंबर करून नॅशनल लेवलला आणि इंटरनॅशनल लेवलवर आपल्याला ट्रेड युनियन मजबूत करायची आहे. आणि आम्ही त्या पद्धतीने आमचं प्लॅनिंग चालू झालेलं आहे. आम्ही गवंडी कामगार, शेतमजुरांच्या, अंगणवाडी सेविकांच्या संघटना निर्माण करतो आणि मेन आमचं टार्गेट जे आहे, इतर संघटनांमध्ये मागासवर्गीय समाजाचे जे कर्मचारी आहेत त्यांना तिथून डिमॉरलाइज करणं, तिथून त्यांना काढणं आणि आपल्या मुवमेंटमध्ये जोडणं हे प्रामुख्याने आमचं उद्देश आहे. आणि मला खात्री आहे की एक गेल्या एक ते दीड वर्षामध्ये आम्ही आमचं संघटन हे मान्यताप्राप्त होणार आहे. आम्ही कॅडर कॅम्पच्या माध्यमातून आमचं नागपूरला ट्रेनिंग सेंटर आहे. सदोतीस पतसंस्था मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या आतिथ्या आतिथ्याखाली काम करतायत. औरंगाबाद येथे मराठवाड्याची राजधानी, जिथं बाबासाहेबांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली, त्या शहरामध्ये सुद्धा मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचं अडीच कोटी कोटीचं ट्रेनिंग सेंटर आता शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा की बाबासाहेब फुले शाहूचे कार्यकर्ते संघटित क्षेत्रामधील कामगार असतील किंवा असंघटित क्षेत्रामधील कामगार असतील, त्यांना एक डिसिप्लिन आणि ह्या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार रुजवण्याचा मानस आमचा आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्ते पॉवर सेक्टरमधील तर आहेच, पण इतर डिपार्टमेंटमधील सुद्धा लोक आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा बदललेला आहे. कारण एवढ्या देशामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागासवर्गीयांच्या संघटना आहेत, असोसिएशन आहेत, पण Trade Union Act nineteen twenty six अंतर्गत एकही संघटना रजिस्टर्ड नाही आहे. आणि कामगार कायद्याप्रमाणे ज्या संघटनेची तीस टक्के मेंबरशिप होईल त्या संघटनेला मान्यताप्राप्त दर्जा होतो. आपण पाहिलं असेल एस टी महामंडळामध्ये भाऊ फाटकांची युनियन आहे, ती मान्यताप्राप्त आहे आणि तिथं पगारवाढीचा प्रस्ताव जर दिल्यानंतर त्या चर्चेशी विचारविनिमय किंवा बैठक झाल्याशिवाय कोणताही पगारवाढीचा निर्णय होत नाही. तर भविष्यामध्ये आम्ही जे काही पगारवाढ आमच्या लोकांना मिळवून दिली ती जवळपास बत्तीस टक्के पगारवाढ दिलेली आहे. आणि विशेषतः आमचं टार्गेट हे आहे की रिझर्वेशनचा जो बॅकलॉग आहे तो गेल्या अनेक वर्षापासून चौदा ते पंधरा हजार कर्मचारी भरतीपासून वंचित आहेत. तर सर्वसामान्य गरीब समाजातला, बहुजन समाजातला माणूस हा सरकारी नोकरीवर असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही बॅकलॉग भरण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पाठपुरावा तिन्ही व्यवस्थापनाकडे आमचा सुरळीत चालू आहे. आणि भविष्यामध्ये आता ती परवा तीनशे लोकांची महापारेषण कंपनीमधील अभियंत्याची भरती झाली, ज्युनियर टेक्निशियनचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झाले होते, ते सुद्धा सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि ते सुद्धा सुटले. म्हणजे महापारेषणमधील कोणतीही ग्रीव्हन्स ग्रीव्हन्स तर असतातच, म्हणजे धोरणात्मक प्रश्न असतात, मागासवर्गीयांना कसं पदोन्नतीपासून वंचित करता येईल हे जे प्री प्लॅनिंग त्यांचं असतं ते आम्ही प्लॅनिंग ते तोडलेलं आहे आणि बहुजन समाजातील अधिकारी कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पदोन्नती मिळालेली आहे. सांगायचं तात्पर्य एकच की आपणही आपल्या फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर ट्रेड युनियन ॲक्ट खाली नाईन्टीन ट्वेंटी सिक्स अंतर्गत कुठंही ज्या क्षेत्रामध्ये ज्याला काम करायचं असेल, कोणी शेतमजूर असेल, शेतमजुरांची संघटना निर्माण केली पाहिजे. हा वेजेसचा प्रश्न आहे. आपण बघितलं असेल अमेरिकेमध्ये मोलकरणीचा उत्तमराव खोब्रागडेची मुलगी होती, तिनं थोडा अन्याय केला त्या मालकिनीवर, तिच्यावर केस केली आणि आपल्या देशामध्ये कामगार कायदे असूनसुद्धा, बाबासाहेबांनी कामगार कायदे असूनसुद्धा त्या कायद्यांचं आता बदल छप्पन सत्तावन्न कायदे आहेत, त्याला चार ह्या सरकारने चार कायदे त्याच्या रूपांतरित केलेले आहेत. म्हणून आपल्याकडील जे कामगार कायदे स्ट्रॉंग असतानासुद्धा इथली व्यवस्था त्याचं इम्प्लिमेंटेशन करत नाही. आपल्याला जर आपल्या घरी मोलकरीण काम करत असेल तर तिचा पगार तिचे काही फिक्स नाहीत, कोणी शंभर देतं, कोणी दीडशे देतं, कोणी दोनशे देतं आहे. आमची प्रामुख्याने मागणी राहील जो वेजेसचे निर्माण झालेले प्रश्न आहेत, प्लॅनिंग कमिशननी शेतमजुराचा रोजंदारी ठरवली पाहिजे, गवंडी कामगारांची रोजंदारी ठरवली पाहिजे. आम्ही एक उदाहरण सांगायचं म्हणजे आमच्याकडं वर्ध्यामध्ये एक रामटेके नावाचा कार्यकर्ता आहे, त्यानं तीस हजार गवंडी कामगार तिथं मेंबर केलेत आणि ते तीस हजार मेंबरशिप आमच्या स्वतंत्र मजदूर युनियनला अफिलेटेड केली. म्हणजे सकाळी जाणारा कामगार संध्याकाळी तो दिवसाचे पगार घेऊन येतो, परंतु संघटनेला दान देऊन त्यानं तिथं संघटनेचं मोठं असं बलाढ्य संघटनेचं कार्यालय निर्माण केलं, जेणेकरून त्या सर्व गौंडी कामगारांच्या जे काही शासनाचे धोरण आहेत, आपण पाहिलं असेल या करोनाग्रस्त परिस्थितीमध्ये पंच्याऐंशी टक्के म्हणजे सध्याला देशामध्ये त्र्याण्णव टक्के असंघटित कामगार आहेत, सात टक्के संघटित कामगार आहेत. त्र्याण्णव टक्के कामगारांना ज्या संघटनेमध्ये काम करतायत ते वर्णभेदी म्हणजे चतुर चतुर्वर्णीय आर एस एस समाजाचे नेते काम करतात आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणजे बहुजन समाजातील आहेत, तर त्यांना आम्हाला त्यांच्यापासून बाजूला करायचं आहे आणि आपल्या विचाराच्या संघटनेमध्ये त्यांना आम्हाला न्यायचं आहे. धन्यवाद.